श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवाना येथे स्काउट गाईड स्थापना दिवस उत्साहात साजरा. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवाना येथे दिनांक 7 नोव्हेंबर रोजी भारत स्काउट गाईड स्थापना दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजवंदन, प्रार्थना व प्रतिज्ञा याने झाली. स्काउट आणि गाईड विद्यार्थ्यांनी शिस्त, साहस, स्वावलंबन व समाजसेवेचे महत्त्व सांगणारे घोषवाक्य जोशपूर्ण आवाजात दिले. या प्रसंगी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ माया राऊत मॅडम यांनी विद्यार्थ्यांमध्ये सेवा भावना वृद्धिंगत करण्याचं महत्त्व अधोरेखित केले. प्राथमिक विभागाचे मार्गदर्शक शिक्षक श्री RB Ghorse sir यांनी विद्यार्थ्यांना स्काउट गाईडच्या तत्वांचा दैनंदिन जीवनात अवलंबन करण्याचं मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना प्राथमिक प्रथमोपचार, पथसंचलन, शिस्तबद्ध संचलन, गटकार्य, एकजूट आणि सामाजिक भावनेचं महत्त्व प्रत्यक्ष कृतीद्वारे समजावून सांगितले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध प्रात्यक्षिके, संचलन, प्रबोधनपर घोषवाक्य प्रस्तुती तसेच समाजसेवेचा संदेश देणारे उपक्रम सादर केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्काउट गाईड शिक्षक घोरसे सर, प्रधान सर, मुसळे सर व सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी भारत स्काउट आणि गाईड जय घोषाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे.
तुम्ही कशासाठी आलेला आहे इथं?
आम्ही इथे केळ वाटप करण्यासाठी आलो आहोत.
याच्या मागचा उद्देश?
सेवा करणे. My name is Achal Maruti Panpatte from class 8th A. शाळेचे नाव श्री शिवाजी विद्यालय सवना. आम्ही स्काउट गाईडच्या विद्यार्थिनी भारत मातेच्या सेवेसाठी सज्ज आहोत.
नमस्कार, मी माया राऊत, मुख्याध्यापिका, श्री शिवाजी विद्यालय सवना. हे आमचं भारत स्काउट गाईडचं आमच्या शाळेचं युनिट आहे. विद्यार्थ्यांमध्ये समाजसेवा, निसर्गाचं रक्षण, त्याचबरोबर शिस्त अंगी येण्यासाठी हे युनिट काम करतं आणि या युनिटमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना या सगळ्या सवयी आपोआप लागतात की जेणेकरून ते या समाजामध्ये, या देशामध्ये आपल्या कार्याद्वारे एक माणुसकी म्हणून किंवा संवेदनशीलता म्हणून समाजाची सेवा करतील आणि राष्ट्राची सेवा करतील. हा उद्देश घेऊनच आज आम्ही या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटप करण्यासाठी आले आहोत. या सर्व उपक्रमांचा उद्देश आहे की जेणेकरून विद्यार्थी ही सेवा आपल्या आयुष्याचा एक भाग बनवतील आणि एक उत्तम जबाबदार नागरिक बनतील. धन्यवाद.
हा हा, फळं द्या रे मॅडम. पाठीमागून जाईल. बसते मॅडम तुम्ही. देवाकडे झाले समोर लेकरांना जेवताना मोबाईल द्यावा लागायला, गप बसविण्यासाठी मोबाईल द्यावा लागायला मोबाईल.
अजून बाकी मुलं तुम्ही या ठिकाणी यांना एक करून घेऊ का?
हो, हे दोन भेटले तरी बस झाले मॅडम सोबत. हे चला रे, जागा द्या यांना दोघांना जरा. हां.
याच तारीखाला खूप येतात. आधी मुलींचे.